अं, माझ्या पुतण्याला दोन महिने झाले त्याचा खून होऊन, तरी पण आरोपी काय गावले नाही.
फरार फरार आहेत, एक आरोपी फरार आहे.
फरारी आहे एक आरोपी, तीन गावले.
त्याला अटक करायला.
अटक त्याला केली पाहिजे एवढंच अं, म्हणणं आहे आणि न्याय मिळाला पाहिजे पुतण्याला, त्यासाठी उपोषणाला बसलोय आम्ही.
बोला, तुमचं काय म्हणणं?
मा माझ्या मुलाला दोन महिने झाले खून झालेला. दोन महिने झाले खून झालेला माझ्या मुलाचा. आरोपी फरार आहे. हे शासन शासनाचं नेमकं चाललंय काय? आम्ही गरीब आहोत म्हणून का कसं? आमच्या मुलाला न्याय का मिळत नाही? दोन महिने झाले तरी एक आरोपी फरारच आहे, त्याला अटक होऊ शकत नाही. याचं कारण काय?
उपोषण त्यासाठी.
मग आम्ही आज उपोषणाला बसलोय. ते जो जो मी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथनं उठणार नाही.
मी उठत नाही.
जो फरारी आ- त्याला फरार आहे ना, त्याला अटक झाल्याशिवाय मी इथनं उठणार नाही, माझ्या मुलाला न्याय मिळाल्याशिवाय.
उपोषण. आमचे राजकीय आम्हाला काय कुठलीही नाही. चौथा जे आरोपी आहे मांडवे, तो अद्याप अ, दोन महिने झालं तरी फरारीच आहे. त्याला अटक होण्यावर आम्ही इथं बसलो. त्याला महोज काय वा- पुढारी यायचं, पंढरपूरचं काय पुढारी यायचं, ही त्याला पाचशे टाकतात. पवार साहेबांची ती राष्ट्रवादीचा शहर अध्यक्ष असल्यामुळे तिथं बी त्याला प- पाचशे टाकल्या जातात. त्यामुळे त्याला अजून अद्याप अटक झालेली नाही. त्याला अटक हो एवढी आमची अपेक्षा, अन्याय मिळावा आम्हाला.
तुमची मागणी काय?